Hi guys, Journey with Chetan तुमचं स्वागत आहे आणि आज आहे वटपौर्णिमा. सो आज आम्ही आमचा पूर्ण चाळीतला महिला वर्ग आम्ही इथे वटपौर्णिमेची पूजा केली आहे. व्हिडिओ मला आधीच काढायचा होता पण नाही पॉसिबल झाला, म्हणजे घाईघाई होती आणि आज मी चेतनला खूप मिस करते आहे. सो ठीक आहे, तुम्ही आता ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सपोर्ट करा. Thank you so much.
अशी तिकडून घे ना, पाठीमागून येत आहे ना हे फोटो.
होय.
तुझा तू पुढे जा ना.
हळद कुंकू जरा. तू बघ काय काय करते ती.
म्हणजे कांताने इकडे ठेवला ते
टेबल ना जरा मोठं पाहिजे होतं.
हा बाबू.
पाणी ओतलं.
अजून हे करायचं ना आता.
ठेवले.
तिकडे तो बघ, तो बघ, तो बघ, व्हिडिओ काढतो तो बघ, ते बघ तिकडे.
आता आता फुल
हळद तिला, हळद तिला ठेवा.
लावलं, चल चल झालं.
या बाजूला ठेवले तर चालते ना, ठेव. पुढे ढकलून ठेव. अरे पडणार पडणार, इकडे लाव काहीतरी. ओ आहे फोन तिथे खाली खोचून ठेवलं तर चालेल.
सांगायला आला मला.
या साईडला सावली थोडी.
आजी पान खाते आहे.
आजी बरं चांगला गप्पा मार ना ग.
थांब जरा. हा.
वर कुठे?
चल राहू दे.
हा, थांब थांब. पाणी पण टाकायचं ना.
पाणी एवढा ड्रम आहे, टाका पाहिजे तेवढा.
येऊ नाही तर बालदी पण भरून ठेवले.
पाणी नाही टाकत.
नाही टाकत.
नाही.
चल
ते ना पाय वाढले ना म्हणून खाली टाकता मुद्दामून.
चल.
हा हा हा.
पाय वाढले म्हणून खाली.
ताईचा वय झाला, ताईला माहिती.
आम्ही नाही टाकत.
थांबा थांबा थांबा.
हे काय सायकल आहे वाटतं हे. तिकडे खाली इकडे बघ हा पाय.
झाला खाली. हा याला घ्या सत्यवानला मध्ये.
दोन.
बाजूला ये, इकडे
अगरबत्ती लावला.
ये इथे वेदांत.
अडकशील तिथे. इकडे इथे उभा राहून बघ.
तीन.
जास्ती होता कामा नये.
किती झाल्या?
तीन तीन. ही चौथी.
मोजा तुम्ही.
लादी खाली जायच्या अगोदर तुम्ही लवकर राऊंड मारा.
ही पाचवी.
4,
ही पाचवी.
5, 5 पूर्ण ना?
किती? नाही, ही सहावी. हा, ही सहावी आहे.
किती? 7.
सहावी हो, मग सात जन्मी ना.
ह्या वर्षीचे 7, पुढच्या वर्षीचे 7, पुढच्या वर्षीचे 7.
आणि ही सातवी. भाऊ.
एकदम तुझं काय मध्ये?
हा हा.
मेघा रांगे बरोबर फिरतोय तो मधी मधी.
700 वेळा गुंडाळू चेतनला.
झालं?
झाले.
नाही गेलेला, आता दुसरी चालू गेली.
चल.
माझी माळ गावाला गेलो तेव्हा
चल.
काय तिने टाकून घेतलं माझं.
बिया नाही.
काय मस्त आलं.
इकडे देऊन टाकते आता मी, हे नाही तर. आणि तुळशीला ठेवू.
काय? हा, घरात आणि
चला.
ए या गुंडी दे.
तुळशीला नंतर देऊ.
चल.
चल ए.
नाही.
हा.
बघा, चिपकले सगळे.
जात आहे मेघा गणपती.
थांबा जरा, 2 मिनिटं थांबा.
सगळ्यावर बघा कसं दिसतं ते.
<laughs>
मी पण असं एका गेला होता.
हा.
माझ्याकडचं नाही.